तर हे काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस आणि आता उठलोय, बारा वाजलेत, कारण की खाली लेट झोपलो, सात साडेसातला झोपलो आम्ही. पूर्ण रात जागा होतो. अं, जागरणाचा ब्लॉग नाही बनवला कारण की थोडा बिझी पण होतो. तर चला तुम्हाला दाखवतो आता कसं काय.
जी इथे जेवायला बसल्या. ए कमी का जरा, अय कमी का इथं बाबू जेवा फटाफट चला.
हाय गाईज, बघा आता आमच्या देवाची कशी तयारी चालू आहे. आता आम्ही रांगोळीसाठी फुला चुरतोय, देवाच्या पाया पायावाटेल टाकासाठी फुला चुरतोय. तर आम्ही मस्त की सजवणार इथून ग- गणपती न्यायला घरातून. आणि च- मस्त की रांगोळीसाठी फुल.
नाईन सेट
हे आमचा नयन शेठ आहे, ही आमची दीदी आहे, ही आमचा पियुष आहे
नाईन सेट पाडेल. हा पियुष पियुष पाटील पियुष पाटील.
पाटील.
इकडे आपला गणपती बाप्पा.
आम्ही आता सर्व तयारीला लागलोय गणपतीच्या विसर्जनाच्या.
आज विसर्जन आहे आपल्या बाप्पाच्या.
बाप्पाच्या आता आमचा बाप्पा जाणार, आता बाप्पाला निरोप देणार आम्ही आज.
चला.
काहीच आता इथं फुगा फुगवल्या घेतल्यान झाल्यान सगळं फुगवून आता बांधायला घेतल्यान, कारण की आता टेम्पोला बांधायचं म्हणून सजवाचा टेम्पो पण. तर दाखवतात आता टेम्पो पण बाहेर फिर बनता आली टेम्पोला, टेम्पो न्यायचा गणपती म्हणून.
तर गाईच इकडे आपल्या टेम्पोमध्ये डेकोरेशन करायला घेतलेलं आहे फुग्यांचा. नीट लावा रे, पडलं ना मजान.
ओके ओके, परफेक्ट होईल,
हा ऑर्डर भेटली पाहिजे आपल्याला.
भेटेल, परफेक्ट भेटेल.
हा.
राहू दे तशीच ना तसं खाली नको घ्यायची जास्त. राया मंगल मूर्ती तू मोरया, पावरे गणराया मंगल मूर्ती तू मोरया, मूर्ती तू मोरया. गजानन पुत्र पार्वतीचा धवला नंदी महादेवाचा, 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 गजानन पुत्र पार्वतीचा धवला नंदी महादेवाचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
संध्या, एक मागचा फोटो काढ असा असं असा नाही फक्त नाही.
तुमचं कोपरा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया.
मोरया.
असती असती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
मोरया मंगल मूर्ती.
मोरया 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 लवकर या मोरया मोरया.
काय दिसत नाही. ढोल ढोल ढोल.
अच्छा नहीं है सांगता.
भाई हलो हलो चाला मुखाने विनायक बोला, भाई हलो हलो चाला मुखाने विनायक बोला.
अरे सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
सूर्य उगवला प्रकाश पडला अरवा डोंगर, अरवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
पाय द्यावे लंगड्याला मोरया गजानना रे गजवदना, पाय द्यावे लंगड्याला मोरया गजानना रे गजवदना,
पाय द्यावे लंगड्याला मोरया गजानना रे गजवदना, गजानना रे गजवदना, गजानना रे गजवदना, गजानना रे गजवदना, गजानना रे गजवदना.
गजानना रे गजवदना, गजानना रे गजवदना, पार्वतीचा नंदना मोरया गजानना रे गजवदना.
अरे मेरा दुश्मन कोई नहीं है. माईक जाऊ दे माईक.
वा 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 वा.
अरे बाय मी
भोली ग बाय मी भोली, बाय मी भोली ग बाय मी भोली, भोली ग बाय मी भोली, बाय मी भोली ग बाय मी भोली,
बाय मी भोली ग बाय मी भोली,
बाय मी भोली ग बाय मी भोली, बाय मी भोली ग बाय मी भोली,
अरे बाय मी भोली ग बाय मी भोली, हाती आंबाऱ्या तुरी.
लय भोली. अरे बापरे बापरे,
बाय मी भोली ग बाय मी भोली, जाते हाती आंबाऱ्या तुरी.
किती आम्ही भोली असेल ती.
अरे आठ दिवशी बाजारला जाते.
बाबा बाबा, आठ दिवशी बाजारला जाते.
आठ दिवशी बाजारला जाते आणि पन्नास केली मोजून आणते.
बापरे बापरे, लय भोली आहे मधी.
आठ दिवशी बाजारला जाते, पन्नास केली मोजून आणते.
हा बरोबर बरोबर.
आतला गाभा सोडून खाते आणि नवऱ्याच्या आठी टरफाला देते.
बघा किती भोळी असेल बाई ती, नवऱ्याच्या हाती तर्फाला देते. ए बाय मी भोली ग बाय मी भोली, ए बाय ए बाय मी भोली ग बाय मी भोली हो.
अरे शेजारणीचे उसने आणते, अरे शेजारणीचे उसने आणते, कधी परत नाही देते. शेजारणीचे उसने आणते, कधी परत नाही देते. आणि मागायला आली तर तिला शिव्या देतो.
मला बोली ती ग बाय मी भोले. ए बाय मी भोली ग बाय मी भोली बाय मी भोली ग बाय मी भोले. हो हो
अरे बारा खणाची चोली,
बाबा बा बरीच गेली खाली मग.
बायलाई बोली होती, बारा खणाची चोली तरी तिच्या कंचुकीला परत नाही.
हा म्हणजे गाठीला पुरत नाही.
हा अरे बाय बोली ग
हा बरोबर. बाय मी भोली हा बाय मी भोली ग बाय मी भोले. ए बाय मी भोली ग बाय मी भोली बाय मी भोली ग बाय मी भोली. हो हो हो.
बारा खणाची चोली तरी तिच्या कंचुकीला परत नाही.
कशी पुरणार ती? बारा डझन केली खाली.
अरे सासू सुनेचे भांडण झाले, घरात दोघी जणी.
वा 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 वा. सासू सुनाच्या भांडण त्याला घरात दोघीच देणे असतात, तिसरा कोणी नसतं.
सासू सुनेचे भांडण झाले आणि घरात दोघी जणी.
वा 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 बरोबर आहे.
हातात घेऊ केवळ सुनी आणि सासू सुनेला मारी.
बाबा भुतारी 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 हो हो बरा बरा भुतारी भुतारी.
केर सुनी म्हणजे भुतारी. हा बायांना समजायला हातात घेऊन केर सुनी आणि सासू सुनेला मारी.
हा हो धबाधब मारी.
सून पण मोठी बलकाट होती.
अरे बाबा आली ना हुशार सर.
हा सून पण मोठी बलकाट होती आणि धरली सासूची वेणी.
वा वा हो. अरे बाबा आता पहिले सँडा होता तर मी आता धरावं लागतं.
हा न जायचं मध्ये पाहिजे.
हो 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 बरोबर. हो बुवा.
आणि धरली सासूची वेणी आणि धरुषानी वेणी आणि गदगदा.
वा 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 वा. बद बदा बद बदा आणि
हा या दोघींचा आवाज गेला शेजारणीच्या कानी.
मग शेजारच्याच बघ होती. आवाज येतोय का मी बोलता का वा
या दोघींचा आवाज गेला शेजारणीच्या कानी आणि शेजारणीचा नवरा अशक्त होता.
का नाही हो. म्हणजे शिक होता बरोबर.
या दोघींचा आवाज गेला शेजारणीच्या कानी आणि शेजारी बिचारी भुजीत होती भाकरी.
आणि हो भाकरी वा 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 पन्नास भाकरी बारा भाकरी
शेजारणीचा नवरा अशक्त होता आणि भांडण पाहासाठी परला दाराच्या कोणी.
म्हणजे शिक होता. वा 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 हो हो ठेच लागली त्याला पडला तो.
म्हणजे तो धावत आला तो.
बाय मी भोली ग बाय मी भोली हो बाय मी भोली ग बाय मी भोली.
एका जनार्दनी या कलियुगाच्या पायी
बाबा बाबा कली तर त्या झाली एका जनार्दनी या कलियुगाच्या पायी.
पायी एका जनार्दनी या कलियुगाच्या पायी आणि सासू सुनेचे ऐकत नाही, कारण सासूनी पण सुनेचे ऐकायला पाहिजे ना, तर करत होली.
आता आता कोणतं ऐकत नाही बघा. बाबा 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 आता बरोबर ऐकायला पाहिजे. हो हो हो.
या ऐकाय या कलियुगाच्या पायी आणि सासू सुनेचे ऐकत नाही.
हं. बरोबर. आली बाय मी भोले हो बाय मी
बाई मी भोली ग अनिता तू चंद्रहार शेर तो शायरा बानू मोहम्मद रफीला बोलती. अरे ज्याला म्हणशी जवानीचा तू चंद्रहार, अरे अमृताचा हाय तो झरा. अरे ज्याला म्हणशी जवानीचा तू चंद्रहार, अमृताचा हाय तो झरा.
नाही चालू
अरे तुझ्या तोंडाला आवर जरा.
तुझ्या तोंडा
ज्याला म्हणशी जवानीचा तू चंद्रहार, अमृताचा हाय तो झरा. आणि तुझ्या तोंडाला आवर जरा.
आवड जरा.
अरे जिने जन्म मोलाचा दिला तुला हो.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. थांब
जा काहीच नाही म्हणे इथे. याव का इकडे.
थांब थांब जा, जा.
संदेश भाई. मोरया मोरया मोरया. संदेश भाई ऑन फायर, त्याला पावता नाही छोट्याला अजून. मोरया मोरया.